भाजपा कोल्हापूर महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांची नियुक्तीची घोषणा करण्यात आली. यानंतर भाजपा जिल्हा कार्यालयात पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार आणि कार्यालय प्रवेश कार्यक्रम उत्साहात झाला. कार्यकर्त्यांनी दिलेल्या भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणांच्या निनादात राजारामपुरी येथून रॅलीद्वारे आलेल्या जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांचे स्वागत करण्यात आलं. खासदार धनंजय महाडिक, प्रदेश सचिव महेश जाधव, सदस्य राहुल चिकोडे यांनी पुष्पहार घालून नूतन जिल्हाध्यक्षांचं स्वागत केलं.
प्रदेश सचिव महेश जाधव म्हणाले, भाजपचा विचार तळागाळापर्यंत नेण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी नूतन जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या खांद्याला खांदा लावून काम करावं आणि भाजपची सत्ता महापालिकेत यावी यासाठी विशेष परिश्रम घ्यावेत असं आवाहन केलं. नूतन जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी भाजपचा विचार शेवटच्या घटकापर्यंत नेण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहणार असल्याचं नमूद केलं. गायत्री राऊत, डॉक्टर राजवर्धन, अशोक देसाई, हेमंत आराध्य, गणेश देसाई, संतोष भिवटे, राजसिंह शेळके, अमर साठे, उमाताई इंगळे, माधुरी नकाते, किरण नकाते, धनश्री तोडकर, संगीता खाडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.